नमस्कार, मी पुष्पा, पुष्पाज खमंग किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक खास सोपी महाराष्ट्रीयन कोकणी स्टाईल रावस मासा फ्राय रेसिपी. नदीचा रावस मासा, याला तांबर मासा असं सुद्धा म्हटलं जातं. हा मासा चवीला खूपच स्वादिष्ट असतो. यामध्ये काटे थोडे असतात. ही रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे. हा तांबर मासा प्रोटीन, ओमेगा थ्री फॅटी ऍसिडने समृद्ध आहे, जो तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. महाराष्ट्रात या माशाला विशेष स्थान आहे आणि ही रेसिपी तुम्हाला घरच्या घरी हॉटेल ढाबा स्टाईलचा आनंद घेता येईल. करायला खूपच सोपी आणि खायला खूपच चविष्ट. चला तर मग आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सोबत साहित्याची यादी जोडली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. अर्धा किलो तांबर मासा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. दोन टेबलस्पून घरगुती तिखट मसाला, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, एक टीस्पून हळद, आलं लसणाची पेस्ट जी मी घरीच ताजी बनवली आहे, कोकमचा आगळ दोन टेबलस्पून. अर्धा किलो मासा मी ज्वारीचं पीठ लावून स्वच्छ पाण्याने चार पाच वेळा धुवून घेतला आहे. त्यामुळे मासा स्वच्छ होऊन त्याचा वास निघून जातो. आता या माशाला आपण हळद, मीठ, घरगुती तिखट, ताजी आलं लसूण पेस्ट, कोकम आगळ लावून सर्व बाजूने एकसारखे माशाला चोपडायचे आहे आणि हे चांगलं मिक्स करून आपण पंधरा मिनिटं चांगलं मुरू द्यायचं आहे. हे बघा, असं चांगलं मिक्स झालं पाहिजे. आपण वापरलेले मसाले हे सर्व ह्या माशाच्या आतपर्यंत मुरवायचे आहेत, त्यामुळे प्रत्येक पीसला हा मसाला लागला पाहिजे. हे सर्व मसाले आपल्या घरात सहज उपलब्ध असतातच. आणि हे चांगले मुर मिक्स करून आपण पंधरा मिनिटं चांगलं मुरू द्यायचं आहे. त्यावर झाकण लावून ठेवून देऊया. माशामध्ये उच्च दर्जाचे प्रोटीन असते आणि त्यामुळे स्नायूंना चांगली बळकटी मिळते, तसेच वजन नियंत्रणात राहते, तसेच कोलेस्ट्रॉल कमी होते. रक्तदाब नियंत्रित ठेवल्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो, तसेच मेंदूची कार्यक्षमता वाढते. कॅल्शियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन डी यांचे भरपूर प्रमाण असल्यामुळे हाडांची झीज कमी होऊन सांधेदुखीवर आराम मिळतो. आता अर्धी वाटी बारीक रवा घेऊन त्यात मीठ, लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडा गरम मसाला घालून चांगले मिक्स करून घेऊया. आता आपण गॅसवर लोखंडी तवा तापवायला ठेवूया.
तवा गरम करायच्या अगोदर तव्याला सर्व बाजूनं तेल लावून घ्यायचे आहे, त्यामुळं मासा चिकटत नाही. आता तव्यामध्ये तेल टाकून यामध्ये रव्यामध्ये माशाचे पीस चांगले घोळवून एक एक करून या तव्यामध्ये टाकायचे आहे आणि चांगले सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय करायचे आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. मासा एका बाजूने फ्राय करायला कमीत कमी तीन मिनिटं लागतात, म्हणजे टोटल सहा मिनिटं. खूप वेळ बारीक गॅसवर मासा फ्राय करू नये. अशा साध्या सोप्या खमंग स्वादिष्ट पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी पुष्पाज खमंग किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आपल्या माशाची दुसरी बाजूसुद्धा चांगली फ्राय झालेली आहे. बघा किती सुंदर आपला मासा दिसत आहे. याचा मस्त खमंग सुग-, सुगंध घरभर दरवळत आहे. आता एक एक सर्व फ्राय झालेले पीस एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या माशाचा किती सुंदर कलर आलेला आहे आणि छान क्रिस्पी पण झालेला आहे. बघताच खावंसं वाटतं. या माशासोबत कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि त्यावर मीठ आणि लिंबू यांची कोशिंबीर आणि ही कोशिंबीर व माशाची चव आहा हा खूपच अप्रतिम होते. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि ही कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. पुष्पाज खमंग किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी अपलोड होताच तुम्हाला लगेच मिळतील. आणि तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. खमंग खा आणि मस्त रहा. धन्यवाद.